खबरीच आहे तू.
मग
धुरात डोळे फुटले वहिनीचे ग बाई.
गॅस आहे पण तिची जिरवायची, चुलीवर तिला करायला लावायचा स्वयंपाक. गॅस आहे आपला, म्हणायचं नाही तिला काही फोन नाही करीत गॅस की मी संपलो नाही म्हणून. हा संपला म्हणून सांगायचं. तिने कशी आपली जाळली तिची जाळू आता चांगली. आता माझा जीव काय साधा जळतोय का? छके जरा नीट ना. आता तिला काय करते, चुलीवर भाकरी टाकायला होते, कालवण केलंय मी त्याच्यावर. आणि आली ती तिकडून की लगेच म्हणते गॅस संपला, चुलीवर भाकरी टाक. आता करू दे तिला वाऱ्यात, हा तिच्या डोळ्यात कुठं जाऊ दे धूर, तिला दिसत. मला कसं माळ्यावर आणून ठेवलं तिने, तिला दिसत. मग काय करती, सरपण नको आणून देऊ तिला.
काय करते?
तुला म्हणेन ती छके सरपण आण, देऊ नको सरपण आणून.
सरपण नको आणून तिला. छके सरपणान
हा चट आणीन गोळा करून, हा झोपायचा टाइम आहे आता.
चटालीन गोळा करून.
ते कालवण केलंय मी गॅसवर, गॅस संपलाय.
गॅस संपला?
हा आता काय ते फोन करीन का तुला संपलोय मी.
कस काय?
मी आता भाजी कडीली आणि ते गॅस संपलाय. आता चुलीवर भाकरी कर, इथं चूल घाल.
मी तर चुलीवर कधी भाकरी केली नाही.
आता एवढं काय आबाळ कोसळलं काय चुलीवर भाकरी कराय फाशी आली मी.
आपण मी चूल कधी नाही पेटवली, आता कसं करू?
उठायचं, पेटवायची. गोव्याला गेलती काही शिकली होती का इकडून? हाय होय नाही होय. मग आता चूल पेटवाय काय होतंय?
आपण गॅस भरून आणू ना आपण, आज रविवार पण नाही.
आता गाड्या गेल्या, आता ठेवल्यात बापानी. आता 3 दुपारा आणि तिसरा पारा.
आता काय करू आता, कसं काय करू?
आता चूल पेटवायची आणि सणा सणा भाकरी सपकायच्या आणि चांगल्या भात जरा.
बर करते मी, करते, जावा तुम्ही, करते भाकरी करते.
कुठं लावी ती मला आता भूक लागली, पटकन उठ.
नुसता सासरवास करीत डंगरी माझ्यावर, कवाची एकदाची जातीवर काय माहित, नुसता सासरवास लावलाय. इथे फिरू देत नाही, तिथे फिरू देत नाही. जेव्हापासून गोव्यावरून आले ना मग यांनी ताशा करून टाकलाय, इकडून वाजिते तिकडून वाजिते, तर बस झालंय. चुलीवर कधी स्वयंपाक केला नाही मी. मागच्या वेळेस ते कंदुरीच्या वेळेस मला चुलीवर स्वयंपाक करायला लावला, हे कर ते कर, 4 दिवस माझे डोळे पार खुपत होते त्या धुरानी. हा आता आणि तेव्हाही मटण दिलं नाही मला खायला, आणि आता भाकरी करा म्हणती. कसं भाकरी टाकू बाई आता, सरपण नाही काय नाही.
माझ्या आईने दोन शब्द शिकवले असते ना बरं झालं असतं मला. पण मला लई लाडात वाढवली, हे सासूला कसं कळायचंय? गडी कसला आता आता मिशा फुटल्या त्याला. तेवढ्याशा सरपणात काय व्हायचंय बघू आता. बापा जन्मात कधी माहित नाही. घरदार सोडायचं, तिकडं चांगला बंगला होता आणि नुसती म्हणे ती तुझ्यामुळं बंगला सोडला आणि तुझ्यामुळं बंगला सोडला. तिकडचे लोक काय आता काय खाणार होते का तवा? आणि म्हण बारीक कपडे घालून ती म्हणून गाव सोडावं लागलं, घरदार सोडावं लागलं आणि ह्या घरात येऊन राहावं लागलं. पण काय स्वतःच आहे ना, त्याच्यात काय एवढं? उलट रानाकडे किती की भारी वाटत आहे. शहरामध्ये एवढं प्रदूषण, एवढं डस्ट काय काय, त्यापेक्षा इकडं किती की भारी आहे गावाकडं. हे कोण सांगणार नाही, कळायचं ना. पण साठेबाई, साठेबाई काय पेटवायचं आता? आजच्याच झालं म्हणजे होईन. कधी व्हायचं हे सगळं?
काय करते बाई?
अयो मामा
हा
बस की.
काय चाललंय तो लय बाहेर चुलबिल पेटली काय?
काय सांगायचंय आता, हाय ते बरं आहे. सासूनी करायला लावलं इकडं, हटकून हटकून मला काम देतात. आणि आज तर गॅस संपला, आता गॅस भरायला काय झालं होतं बरं, पण नाही काय सांगायचंय. मला तर वाटत ना ती हटकून निसते मला काम देते. गॅस संपला होता, मला सांगा हे कशाला मला चुलीवर करायला?
हा
मला म्हणती नाही आता चुलीवरच भाकरी थापायच्या, आता चुलीवर करायला लावते. त्या पांड्याला बघितलं का तुम्ही? आलाय ते पांड्या, 4-4 भाकरी खातो, 5-5 भाकरी खातो.
हा.
हा मग आता मला म्हणती तुझ्यामुळं मी तिकडचा बंगला सोडला आणि इकडे येऊन बसले, तुझ्यामुळं झालं असं.
काम करीत असताना दिवसभर त्याच्यामुळे
मला नुसतं म्हणून म्हणून टोमणे मारून मारून नुसतं येडं केलंय.
बाई मैत्रीण तू गोव्याला गेली त्याच्यामुळे त्यांचं फिरलंय डोकं. आणि
आता मामा तू सासू कुणा बोलतो का?
अरे बोल तुम्हाला काय करू, त्यांना ते काय कोण आमचं बी ऐकते का? त्यांना आलाय डोक्यात राग. ते येऊन जाऊन म्हणते तुमची भाषा तिकडे फिरायला गोव्याला तिकडे गेली, काय केली, काय नाटकं केली, काय आम्हालाही बोलून द्यायना.
पण झालं आता एकदा नवऱ्याने काय कमी हाणलं होतं का? तुम्हाला चांगलं माहितीये ना.
हाणलं, काय करते ते ऐकण्यासारखे माणसं आहेत. आता
काय करू मला तर डोकं बंद पडलं. आता काय करू मी मामा, तूच मला सांग.
थोड्या दिवसानं आता सहन करायचं, आपोआप सगळे धोरणाला येते, मग परत तिकडे राहायला जाते तुम्हाला बाहेर.
मग होईल का सगळं नीट?
होईन होईन, पण तू आता अंगात नाही आलास, नाही तर काय होईल, त्याला तेच लागेल, ते अजून दिवस वाढीचे.
नाही, हे बरोबरच म्हणते तुम्ही. चालते मग आता थेपी ते भाकरी, तुम्ही जेवण करून जा ना.
नाही, जेवण करून आलोय मी.
बरं, कुठं चालले होते?
ते पुढच्या गावाला चाललो.
बरं, महाराज चक्कर अधून मधून.
हा हा, तू काळजी नको करू, तू आता तसं सांगते ना तसं ऐकायचं.
हा,
महिना 2 महिने नको राहून दे, शांत भाकरीच कर बरं का.
चहा प्या ठेवला असता. बर.
मी येतो, आणि काळजी नको करू.
हा मामा चालतंय.
हा, जसं असेल तसं सहन करायचं महिना 15 दिवस, मग आपोआप येतील ते सगळे थंड होतील.
हा
हा,
बर बर, हा चालतंय.
येऊ मग.
हा हा बर मामा, काय काळजी घेणार आहे? सासूनी तर मा फुसकाट पाडीलाय, पार पार फुसकाट पडलाय बा. माझी आई कधी येते मला भेटायला? एक तर माझ्याकडनं मोबाईल न काय होता त्यो पण काय सगळे त्याचे तुकडे तुकडे करून टाकले, लपून ठेवलाय हेच कळत नाही. हा मा नवरा ना मला खोटं बोलत असन, कुठेतरी लपून ठेवला असन मोबाईल. आई सोबत बोलणं नाही काय नाही, एवढ्या चुगल्या करायचे मी, किती काय बोलायचे, माझ्या पोटात पार डंबरलंय सगळं, कोणाला सांगू मी? हा बायाच्या जातीला जवळ पोटातलं काही सांगत नाही, एक तर असं काही कसं तरी होतंय. बापरे, रोग आला. कुठे गेली काय माहिती म्हातारी, म्हातारी दिसा नाही आता. बायो हो आली बाई रोग, आता मरणाचे टोमणे.
काय ग, पेटली नाही अजून? भूक लागली अजून, शेकली नाही भाकर.
हा आता बोकाड म्हणजे इकडे बसा म्हणलं.
अगं अजून नाही चूल पेटली का?
नाही पेटती ना.
कवा भाकर खायची, पांढरे डोळे होऊस तर. आणि थोपटी थोपटी काय भाकरी लावल्यात, थपा थपा थापीते म्हणायचं.
बस बस. हा नाही बसा ना मा, असं उर घुमून येऊन बसला तुम्ही.
असं एवढं असं आत नाही हे करायचं, जरा अलीकड वाढायचं. ते कष्ट असत सगळ्या गोष्टीला.
नाही लय कष्ट आहेत, बरोबर आहे ना.
ते कालाण्याचं पातील आणून ठेवत, पांड्या जेवायला येईन आता कवाच ते.
त्या पांड्या तर काय कमी भाकरी खातो का? पावसाचं वातावरण झालंय, पाऊस यायला लागलाय वरून, पावसात भाकरी करायची का मी?
पाऊस काय खात नाही, काय कर यायच्यात का अंगाला, कोण फुटत आहेत का?
परत कुठे गेली?
ते पोत्यातले भांडे कोण आणायचं तिकडले? आता आणले तुमच्या दिवाऱ्यासाठी ते.
ते वर होते, ते काय मी काढत बसू काय? हा?
आता सगळं आणू का इकडं बैलगाड्या सकट?
एवढा नाटापाटा करायचा नाही तेव्हा.
हा नसता केला देवारा तर कशाला ही पाळी आली असती?
चटके लागू राहिले बरं का, तुम्ही मला आरडू नका निसत्या.
माग सरक जरा, पुढं सरका हे जाळ.
पाणी यायला लागलं.
हा ते काम काय थोडं करता काय? चार भाकरी चार भाकरी कालच्या त्याला लावी ती, चार भाकरी खातो चार भाकरी.
बस बाई, तुमच्यासारखी सासू कोणाला नाही भेटू पण.
हा माझ्यासारखी सासू आहे म्हणून तरी बरी आहे.
हा राहू द्या ओ, राहू द्या.
हा हाकलून दिली असती दुसरी ते गोयाचे कपडे बघून.
हा
ठेवली म्हणून बरं झालं. थाप थापा थापा
अ, पाऊस आला ना.
टाक, काय कोंब नाही येत. घे टाकून गेला, चारच टिपके पडले, त्याला नजर लागली. पाऊस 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 करीती. घे टाकून.
आज आता 7 जूनचा पाऊस हो ना.
हा 7 जूनला टाइम आहे, जूनला.
नाही आता 7 जूनच आहे.
ते कडीनी भाकर मध्ये थाप चांगली, रोडग्याची रोडगे रोड. अरे देवा काय करावं तुला, हसाव का रडावा तुला? असं वाटतंय त्या म्हातारीच्या डोक्यात काठी घालू का दगड घालू?
एकदम बरोबर म्हणलं म्हणजे म्हणजे असं.
हा बरोबर म्हणलं, मारून टाक बाई. दोन हाताने सोडावं लागती म्हणजे प्रेम कसं असतं जेवण,
हा म्हणजे म्हणजे लागू दे चटक्याने इकडून फोड्या निघू द्या.
असं जेवण पचन का ग बाई?
पचन सगळं पचत आहे,
मामा आलता काय म्हणत होता, कानात खुसखुस करीत होती, बघत होते तिथून मी.
सगळं लक्ष असतं तुमचं मांजरीवाणी, कुठं काय चाललंय कुठं काय चाललंय, नुसतं टाकामाका नजर ठेवायची, अजून काय नाही.
पण मग आता का मग उगाच एवढं हे सांभाळलाय का परपंच?
तुम्ही गावात तुम्हाला आता सांगते मी, नितरी भाकरी फिकरी चांगल्या भाकरी खाऊ घालीन.
नाही तर काय करशील? हा का, नाही तर काय करशील?
तुमची छकी कुठे गेली? लय उड्या मारत होती मगाशी. हा
तिच्याकडे लक्ष नको देऊ. शकी लहान आहे माझी, लहान आहे अजून, तिच्याकडे लक्ष नको देऊ.
लय लहान आहे.
हा
त्या त्या पोरासोबत गुलू गुलू करत त्या पांड्यासोबत. हा तिकडं त्याला डबा देती काय, तिकडच बसती.
तुला तर सांगितलं तर डबा ती.
सगळ्या गावाच्या खबरा असतात माझ्याकडं.
हा तू का खबरीच आहे तू.
हा मग
त्याचं जाळला पुढं ते कालानच पातील आणि इकडं असं भोगावं लागत माहितीये का मस्ती केल्यावर. जा गोयाला, जा इकडं, जा तिकडं.
ह्या दूर ना तुमच्याकडेच पेटीत आहे. घ्या दूर, मग कळन काय असतं ते.
फुक्या जरा तोंड घाल त्याच्यात फुक.
अय्यो वहिनी, ए गाल फुगे गाल फुगे गाल फुगे गाल फुगे गाल फुगे गाल फुगे, ए गाल फुगे गाल फुगे गाल
बारीक आहे ना बारीक.
छके ए छके
फुगे गाल फुगे गाल फुगे,
त्या दिवशी विसरले का? ते विसरलं ते माती.
ए गाल फुगे गाल फुगे गाल फुगे, ए कर भाकऱ्या कर भाकऱ्या कर भाकऱ्या कर भाकऱ्या.
छके गबस
आता कशी मजा आली? फुटत धुरात डोळे फुटले वहिनीचे ग बाई,
छके बाजूला हो.
हे दिसत आहे का?
सई बाई ग बाई, वहिनी बाई,
झाली ना तर अख्खी डोळे काढीन.
छके गप्पट
दबक्या पावलान आली अशी चुलतीन पेटवली सईबाई ग बाई.
कोणते गाणे म्हणा ती सगळे कोण कुठून शिकवले असे गाणे तिला?
छके इकडे बाई छकू
म्हशी वाणी हुंदडत आली गोवा वहिनी,
ए छकू छकू
दबक्या पावलान आली माझी मालकीन झाली.
तुला लाकडाने बघू काय जरा.
त्या दिवशी विसरले वाटतं तुम्ही. हा छकू मावशी, छकूताई, तुम्हाला माहित ना तुमच्या आईसमोर त्या गोष्टी कळायला नका लावू. त्या दिवशी कसं तुला कसं घोसू घोसून घेतलं होतं मी, आठवत ना?
तुला नव्हतं घेतलं, तुला पण घेतलं होतं. कशाला गेली होती गोव्याला?
छके
गाल बघे गाल बघे गाल बघे, असा गाल सुजावला होता एवढा दादाने. लय मजा आली होती.
बघितलं का? कवाची गोष्ट आहे, आतापर्यंत घासायची काय गरज आहे का? काय गरज आहे? आता देत तुम्हाला भाकरी. एक भाकरी बनवली मी, माझी एकटी खाणार आहे आणि विषय संपला. हा आता खा भाकरी.
जाऊ दे आता, आम्ही शिळे तुकडे खाऊ, खातो ताजी भाकर खाऊ
हो मग मी दादाला
काही ना, मीच खात असते, तुम्हाला काय भाकर देत नसते.
आम्ही. हा तुझ्या खानदानीत असंच शिकवलंय, सास सासऱ्यांना घालायचं.
हा सासूबाई, माझ्या खानदानाचं नाव काढायचं नाही, समजलं?
हे आहे का हे डोक्यात घाली इकडून.
ए खाली ठेव.
हा
ते दादाने बरोबर आणलं तुला. गाल बघे गाल बघे गाल बघे Goa. Hello, thank you, sorry, okay mummy, mummy thank you, okay.
एक भाकर थापली झालं तिचं पाहायचं.
ए उठ का इथून, निघ इथून, निघाती का? होय. आणि काय तर म्हणत छकी आहे आमची, लय बारीक छकी आहे. हा बारीक आहे का घोडी? आज लग्न करून दिलं तर दोन लेकर होते ना तिला.
लागलं का लागलं का तुला पोरीला लागलं का?
हिनं लोळवली मम्मी मला, चकीला लोळवली.
बघितली का ओव्हर ऍक्टिंगची दुकान.
इकडे बघितलं का कशी करते?
इकडे उठ तू, उठले का?
असंच पाहिजे तुम्हाला. तो गॅस आणू नका नाही तर काही करा. मी शिकले आता, मी खात असते. तुमच्या पांड्याला घाला, तुम्ही खा आणि तुमच्या छकीला घाला.
तूच खा बरं, तुझं होऊ दे, तुझा झेंडा लावू दे.
ती भाकर मीच खाणार आहे मम्मी, शांत
हा आता
कोण तू?
बसती, तिला काय नाही येणार.
मामा आलता तर मी भेटणार होते मामाला,
कोण तू?
Thank you वहिनी माझ्यासाठी.
सांगणार होते दोन गोष्टी. हिच्या काय डोक्यातलं निघत नाही, ही अगोदर म्हणी वागल्याशिवाय राहत नाही आमचा बोबाटा.
परत ते पाहुणे म्हणतात की ह्यांचा बोबाटा की लय अगोचर आहे सासू, लय अगोचर आहे.
अगोदर नाही तर काय.
हा, अगं तुझ्या आईला सुना येऊ दे, मग आता होणारच आहे, आज नाही उद्या मग दिसल.
होईन ना, तुमच्यासारखं नाही करणार माझी आई.
हा, घोडा मैदान जवळ आलंय आता.
हा, जवळ आलंय.
हा. मग
वहिनी, thank you माझ्यासाठी तू भाकरी
ते
आता आता
बनवली.
बाळू ना,
पेटवा परत, विजावलं सगळं, पेटवत बसा बोंबलत अशाच.
आहे, मला भूक लागली.
ती भाकर घे आणि खायला जा.
हा खा.
कशी खाती ही बघते.
तू उचल ना, हात लाव ना भाकरीला, मग तिला टाकत सपाटा.
भाकर घे तू चके. अगं.
भाकर कुठे गेली? अगं रोग आला तुझ्यावर भाकर.